मित्रांनो, मी आदित्य भंडारे. आजचा ब्लॉग मी सुरुवात करत आहे आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. चला सुरू करू आजचा ब्लॉग. खरंच का?
खरंच नाही काय मी
चालते, तू चपात्या करून दाखव आज. हो, पळपूट बेल ना आता हुडकाय लागले म्हणजे तू चपात्या करत नाही. आमची दीदी आणि रुक्मिणी स्वयंपाक करत आहे.
आणि त्यांना जेवण द्यायला आहे, जेवण द्यायचं आहे त्यांना.
काय त्यांना जेवण द्यायचं का त्यांनी बनवतं जेवण?
अहं. अजून त्यांना जेवण
तू का करायला तुझा इकडे तुझ्या फास्ट नाही झालं बोलण्यात ना.
हम्म माझ्या बोलण्याचं ना तुझं नाही झालं फास्ट.
मग तीच भाजली का मागायच धरणं भाजून भाजायच्या आधी माझ्याकडे उघडून बस.
गरम आहे अगं.
आता काढले थांब.
काय आलं? ए काय आलं तिथे?
भीती म्हणते तिला.
पागल
हाण नको ग, हाण नको.
कवर घेऊन फिरायला लागले. काय करायचं तुला कवर नाही या
कुणाचं कवर आहे
तुझा
मोबाईलचा?
हे? बा मोबाईलचा कवर कशाला घेतलाय?
तुझा मोबाईलचा आहे.
हे माझ्या मोबाईलचा कशाला घेतला? काय करते दिदे?
अंड्याचं कालवण
केलं का? मम्मी नाही सांगे काय? तू कशाला हे करायचं तिला? तू तिचा ड्रेस पकडला होता, तुझी चूक आहे. रुक्मे, तुझी पण चूक आहे.
मी काय केले?
तुझी काय चूक आहे मला नाही माहीत आहे, पण चूक आहे दोघींची पण चूक आहे. सॉरी म्हणा, मम्मीला सांगू नका, शांत बसा, भांडणं नका करू. हाय हा
व्हिडिओ काढून नको.
का मी काढणार आहे? काय प्रॉब्लेम आहे तुला?
रात को तेरे खाने में मैं वो नमक नमक डालेगी ज्यादा.
काय काय
म्हणजे संध्याकाळी तुझ्या जेवणात ती मीठ टाकल जास्त.
अरे
कोण?
रुक्मिणी.
रुक्मे
अगं स्वयंपाक तुझ्या रातचा सगळं माझ्याकडे असतो.
हा, जेवणात म्हणलं, भाऊच्या जेवणात.
मी वाढायला नाही, मम्मी हा असती वाढायला.
भाऊ बघा सांभाळून रुक्मिणीला.
भाव मग बघा दीदी म्हणले म्हणजे दीदी टाकून माझ्या नाव घेणार. असंच काय तर प्लॅन आहे तो खासत गेली. सर मला
प्लॅन आहे, खरं खरं सांगा. माझ्या जेवणात ना मग
कुछ नाही,
मसाला किती झाला बघ की.
तूच टाकलाय मसाला एवढा.
दिदे तू बनवले कालवण? चांगलं झालं, वाचले भारी येतोय अगं.
दिसत नाही का?
फक्त गरम गरमी कडनं पण मोबाईल माझा.
बघ.
हा अंडा मैं खाऊंगी दे
इथं अंडे चार माझे आहेत.
ठीक आहे. <laughs>
का तुला छान अंडी नाही.
हा माझे दोन आहेत.
घामाला एवढं काम करून मग काम करते कोणास.
तू काम केलं? काय काम केलं दिदे? रुक्मिणी खरं सांग, काय काम करते? गो पोळलं मला. मम्मी
भात आहे भात, जायची काय गरज होती का त्याजवळ? हा? लगेच लय येड्या डोक्याचा भाव आहे.
भाजलं मला. हा जिथं पोळलं नाही तिथं तुम्ही हे करता. हा दिदे तू बरोबर बघते त्याच्यावर.
इथं चटणी लागली.
हा पोळलं मला.
पाडून ठेवशील सगळं. का नाही पाडून ठेव? मग आता काय केलं? हा तुझे बडी मैं
बघ
उठवून उचलून दाखव मला.
ब्लॉग ब्लॉग मला पोळलं तरी मी ब्लॉग बनवतोय.
मी तुला उचलू शकते सहज. मी तुला सहज उचलू शकते.
सबस्क्राईब करा, लाईक करा.
पहिलं मला दाखव उचलून. मी तुला सहज उचलून दाखवू शकते. उचलून
मला ढकलायची हिंमत कशी केली? हा,
अजिबात हात लावायचं नाही.
मार कशी लागलं.
आणि इथं दिन असा
उचलून दाखव. उचलून देत नाही. अयो अयो, हाताला काही टच पण नाही केलं. अरे तुझे हाड काय ते
मला पाणी
मशा कशा भांडणं करतात.
इथं काय मस्ती करायची का? मस्ती का?
डबा समजा लहान होती.
मी तुला उचलायचं म्हणजे हात दुखायला काय हो? काय?
समजायची दीदी आवडत ती.
चला चपात्या करायच्या. मस्ती करू नको. खाल्लं मला लाटून दिली भाजतीवर. भाजलं का? कधी शिजलं का ते कालवण?
आला आम्हीला पाणी.
दोघींनी सकाळपासून स्वयंपाक केलाय. कसं वाटलं स्वयंपाक करून? काय झालं?
शिजली चुली पुढं.
चुली पुढे शिजली. रुक्मिणी तुझं?
माझं पण तसंच होतं इथे सकाळी. आता फक्त शेगडीवर केलंय.
होय,
ए सकाळी पण मीच होती की इथं, तू तिकडे होती की. मग शिजायला होतीच ना मी.
पण चांगलं बनवलंय. अंड्याचं कालवण चांगलं बनवलंय.
म्हणून तर आता खा.
आजपासनं दोघी स्वयंपाक करणार आहे ना दररोज सकाळ संध्याकाळ. मम्मीने काम वाढवलं तुमचं.
सब कुछ हमरे ऊपर.
तुमरे ऊपर
हिंदी नहीं मराठी.
मराठी. जय महाराष्ट्र म्हणा.
जय महाराष्ट्र.
काय काय?
अगे जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
मरायचा म्हणते भाऊजी, मरायचा म्हणते, जय मरायचा.
हा ए महाराष्ट्र म्हण. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. पिक्चर नव्हता.
महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. ती म्हणते जय महाराष्ट्र.
कशात? फॉरेनची पाटली.
पिक्चर आहे रे.
हा.
मराठी पिक्चर नाही का पक्का
हम्म हम्म.
फॉरेनची पाट.
भाऊजी?
हा पक्का भाऊजी.
हा, तिला मराठी शिकले असते ती ना वय.
हा तेव्हा जय महाराष्ट्र.
हम्म.
आणि ती एक बाई स्वयंपाक सगळा करते पुरण पोळ्याचा, म्हणती स्वयंपाक सगळा जानकी ताईनी केलाय बरं का.